नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे हा व्हिडिओ प्रथम बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. ही एक एक्सचेंज, एनर्जी एक्सचेंज असते, ज्याने मी तुम्हाला एक हा व्हिडिओ प्रदर्शित करतो आहे. त्याच्या बदल्यात तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करणे, शेअर करणे करणे गरजेचे असते. तर चला तर आता आपण आजचे पंचांग शनिवार अठरा मे वीसशे चोवीस हा व्हिडिओ बघूया. यामध्ये जे शेवटपर्यंत थांबतील त्यांना मी एक मारुती रायाचा एक अतिशय चांगला उपाय सांगणार आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीप्रमाणे सदैव राहो. Panchang म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय व सूर्यास्त, चंद्रोदय व चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी Panchang एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थांनी यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक अठरा मे वीसशे चोवीस, दिन शनिवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सात मिनिटांनी. चंद्रोदय दुपारी दोन वाजून एकावन्न मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी तीन वाजून दहा मिनिटांनी एकोणीस मे रोजी. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी दशमी अकरा वाजून बावीस मिनिटापर्यंत, नक्षत्र उत्तरा फाल्गुनी एकोणीस मे पर्यंत बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंत, एकादशी एकोणीस मे पर्यंत एक वाजून पन्नास मिनिटापर्यंत. योग हर्षण सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटापर्यंत, त्यानंतर वज्रयोग चालू होतं. तसंच करण गर सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटापर्यंत, त्यानंतर बारा सदोतीस पर्यंत सकाळी वाणिज करण सुरू होतं आणि त्यानंतर विष्टीकरण चालू होतं. चंद्रराशी कन्या, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र कृतिका. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पस्तीस मिनिटापासून ते पाच वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून नऊ मिनिटापासून ते एक वाजून एक मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते तीन वाजून अडतीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून सहा मिनिटापासून ते सात वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे व तसेच जेवण करा करू नये, अन्यथा लक्ष्मी मातेची नाराजी होऊ शकते. अमृतकाल संध्याकाळी चार वाजून सोळा मिनिटापासून ते संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटापर्यंत. रवियोग रविवारी एकोणीस मे रोजी सकाळी सहा वाजून तीन मिनिटापासून ते बारा वाजून तेवीस मिनिटापर्यंत.
राहुकाल सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटापासून ते दहा वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. गुलिक काल सकाळी सहा वाजून तीन मिनिटापासून ते सात एक्केचाळीस पर्यंत. यमगंड दुपारी दोन वाजून तेरा मिनिटापासून ते तीन वाजून एकावन्न मिनिटापर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. दिशाशूल पूर्व, शक्यतोवर पूर्व दिशेला जाणे टाळावे, गेल्यास कामात अडथळा येण्याची शक्यता. एवढे व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करावा, हा व्हिडिओ शेअर करावा, नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. चला तर आता मी तुम्हाला एक अतिशय सुंदर असा उपाय हनुमंता, आज शनिवार आहे तर हनुमंताशी संबंधित देतो आहे. याआधी मी कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये याबाबत सांगितले होते. ज्यांनी कोणी हा उपाय केला असेल तर त्यांनी नक्कीच फीडबॅक द्यावा. तुम्हाला काय करायचे आहे, ते प्लेन पेपर घ्यायचा आहे, व्हाईट पेपर, त्याच्यावर लाल अक्षरामध्ये या चार पंक्ती मी ज्या सांगून राहिलो आहे त्या लिहायच्या आहेत. कवन सो काज कठीण जग माही, जो नहीं होई तात तुम पाही, दीनदयाल बिरदु समभारी, हरुनाथ मम संकट भारी, जय सिया राम जय जय हनुमान. पुन्हा एकदा रिपीट करतो. कवन सो काज कठीण जग माही, जो नहीं होई तात तुम पाही, दीनदयाल बिरदु समभारी, हरहुनाथ मम संकट भारी, जय सियाराम जय जय हनुमान. तर ह्या पाच पंक्ती तुम्हाला त्या व्हाईट पेपरवर लाल अक्षरात लिहायच्या आहे. हे मंगळवारी करायचं आहे आणि ही पहिल्या दिवशी तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा हे एकशे आठ वेळाचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर ही चिठ्ठीसारखं त्याला फोल्ड करून हनुमंताच्या प्रतिमेसमोर बसून हे म्हणायचं आहे तुम्हाला एकशे आठ वेळा पहिल्या दिवशी प्रथम मंगळवारी. आणि ह्या चिठ्ठीला फोल्ड करून हनुमंताच्या प्रतिमेच्या मागे, फोटोच्या मागे ठेवून द्यायचं आहे. असं ती चिठ्ठी मग दुसऱ्या मंगळवारी पुन्हा घ्यायची आहे आणि पुन्हा ते तो जप अकराव्या म्हणायचा आहे आणि रोज अकराव्या तो जप म्हणायचा आहे. हे जे आहे हे पंक्ती रोज अकराव्या म्हणायच्या आहे आणि मंगळवारी पुन्हा ती चिठ्ठी घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा अकराव्या त्याला म्हणायचं आहे. आणि तुम असं तीन वेळा करायचं, तीन मंगळवारी. आणि तुमची जी इच्छा राहील ती इच्छा तुम्हाला जेव्हा हे कागदावर तुम्ही लिहाल तेव्हा ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा हे म्हणायचे आहे. तर हे करून बघा, तुम्हाला हनुमंताच्या कृपेने नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. हा उपाय इच्छापूर्तीसाठी आहे. तुमचं कोणतं एखादं कार्य अडकलं असेल तर त्यासाठी हा उपाय करून बघा, याने तुम्हाला अवश्य लाभ होईल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.